नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळी? स्वागत आहे तुमचं माझ्या एका पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. आज मी आलेली आहे शनिवारवाडा, जो की पुण्यामध्ये आहे. तर आज आपण शनिवारवाड्याची पूर्ण संपूर्ण माहिती बघणार आहे की काय ह्याचा इतिहास होता आणि कशा पद्धतीने हा बांधला गेला आणि किती साली बांधला गेला. तर चला बघूया आपण.
याचं टायमिंग सकाळी 9 ते संध्याकाळी 5:30 असं आहे. आणि आता दरवाजाबद्दल बोलायचं म्हटलं तर हा बघा 72 खिळे असे या दरवाजाला आहेत आणि हा प्रचंड मोठा दिल्ली दरवाजा आहे. चला आता आपण शनिवार वाड्याच्या आतमध्ये जाऊया आणि आणखीन काही गोष्टी बघूयात. तिकीट घेतल्यानंतर आतमध्ये येताना पहिल्यांदा आपल्याला स्कॅन करून तिकीट दाखवावं लागतं आणि मग आतमध्ये येतो. त्याच्यानंतर इथे आत आल्या आल्या इथे बघा शनिवार वाड्याबद्दल सगळी माहिती लिहिलेली आहे.
तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे. तर तिकीटचं सांगायचं झालं तर पर पर्सन 20 रुपये तिकीट आहे आणि कॅश पण तुम्ही तिकीट काढू शकता आणि ऑनलाईनसुद्धा तिथे बाहेर सुविधा आहेत, जागोजागी स्कॅनर लावलेले आहेत, तिथून तुम्ही ऑनलाईन तिकीट काढू शकता. शनिवारवाडा या संदर्भात जर बोलायचं झालं तर पुणे शहरातील हा एक ऐतिहासिक जागा आहे आणि तो ना मराठी साम्राज्याच्या इतिहासातला महत्त्वाचं स्थान ह्या जागेला आहे. याची स्थापना ना पेशवाई बाजीराव यांच्या काळात 1732 मध्ये झाली. ह्या वाड्याचा उपयोग ना पेशवाई जे होते त्यांच्या कुटुंबासाठी आणि सरकारी कामांसाठी पण केला जात होता. आणि ह्या वाड्याला ना शनिवार वाड्याला 5 मुख्य दरवाजे आहेत, ते मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवते. चला बघूया आपण.
तर आपण जिथून एंट्री केली त्या गेटला नाव आहे दिल्ली दरवाजा. आता त्याच दिल्ली दरवाजातून आपण आतून लेफ्ट साईडनं वरती जायला रस्ता आहे. चला आपण आता वरती जाऊन बघूया. दिल्ली दरवाजाच्या वरच्या भागात आपण आलेलो आहे. ही इमारत 7 मजली होती. काही कारणास्तव इथं आग लागली होती आणि हा भाग हा एवढा इथे राहिलेला आहे बघा. हा महल 1732 मध्ये पूर्णपणे बनून तयार झाला होता आणि त्यावेळेस लागणारा हा खर्च होता तो 16,000 रुपये होता. आणि त्यावेळेस ही जी म्हणजे किंमत होती, राशी होती, ती खूप जास्त होती. त्यावेळेस इथे जवळजवळ 1000 लोक राहत होती.
असं म्हटलं जातं की याचा जो पाया होता तो शनिवारी बांधला गेला होता, म्हणून याचं नाव शनिवार वाड़ा असं पडलंय. जवळजवळ 85 वर्षापर्यंत हा जो महल होता तो पेशव्यांच्या अधिकारात होता. त्याच्यानंतर 1818 साली याच्यावर इंग्रजांनी वर्चस्व केलं आणि अधिकार जमवला. जवळजवळ तो भारताचं जे स्वातंत्र्य होतं, म्हणजे स्वातंत्र्य मिळेपर्यंत तो त्या इंग्रजांकडेच याचा अधिकार होता. हा आहे मस्तानी दरवाजा. या दरवाजातून मस्तानी आतमध्ये येत जात होती, त्यामुळे या दरवाजाला मस्तानी दरवाजा असं नाव पडलंय. हा आहे खिडकी दरवाजा. हा तिसरा दरवाजा आहे आणि याला नाव असं पडलं खिडकी दरवाजा की ह्या जो दरवाजा आहे याच्यामध्ये छोटीशी खिडकी आहे, त्याच्यामधून लोक पूर्वी ये जात करत होते, म्हणून या दरवाजाला खिडकी दरवाजा म्हटला जातो. ही बघा छोटीशी खिडकी आहे, यातून लोक आत येत जात होती. या आहे गणपती रंगमहालातील श्रीमंत पेशव्यांची बैठक. इथे सगळ्या बैठकीच्या व्यवस्था होत होत्या. इथे बरेच कार्यक्रम वगैरे ते इथं आयोजन केलं जात असावं. गणपतीची मूर्ती इथे असल्या कारणाने या दरवाजाचं नाव गणेश दरवाजा असं आहे आणि हा उत्तरेच्या बाजूला आहे. हा पाण्याचा हौद आहे. इथे पूर्वी पाणी जमा करण्यासाठी हा हौदाचा वापर केला जात असत. हा आहे पाचवा दरवाजा, नारायण दरवाजा. असं म्हटलं जातं की 30 ऑगस्ट 1773च्या रात्री 18 वर्षीय नारायणराव याची षडयंत्र करून हत्या करण्यात आली आणि ते मराठी साम्राज्याचे 9वे पेशवे होते. इतिहास असाही आहे की असं म्हटलं जातं त्यांची हत्या त्यांच्या चुलत्याने म्हणजे त्यांच्या काकांनीच केली होती. आणि आता असंही म्हटलं जातं की प्रत्येक अमावस्येच्या रात्री इथून असा आवाज येतो की काका मला वाचवा. आता हे तर मी सांगू शकत नाही हे कितपत खरं आहे, बट इथले स्थानिक लोकांचं प्रतिक्रिया अशी आहे की इथून आवाज येतो. तर कोण कोण अगर शनिवार वाड्याच्या जवळपास राहत असेल तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की ही घटना खरी आहे का. आणि आता बघा ही जी जागा दिसते इथे हत्ती आणि घोडे त्या काळी बांधले जात होते. प्रचंड असा मोठा हा सुद्धा परिसर आहे बघा. ह्या मशाली आहेत बघा, ह्या रात्रीच्या पेटवल्या जात होत्या आणि चारी बाजूला याचा प्रकाश पडला जात होता. वाड्याच्या बाहेरचा परिसर आहे, इथे 4 व्हीलर 2 व्हीलर पार्किंगची सोय आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला माझा आजचा शनिवार वाड्याचा व्हिडिओ प्लीज कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.